नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगांची व्हिटॅमिन व कॅल्शियमयुक्त मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आणि शेंगा अशा जाड बघून घ्यायच्या, खूप बारीक नाही घ्यायच्या. आता या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. हवं तर मिठाच्या पाण्याने धुतल्या तरीही चालतील. तर आता इथे शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या गावच्या शेंगा आहेत आणि बघू शकताय खूपच मोठ्या आहेत. हवं तर आपण याचे दोन भाग सुद्धा असे करून घेऊ शकतो किंवा शेंगा आपण अशाच अखंड वापरू शकतो. तर आता या सर्व शेंगांचे असे मधून दोन भाग करून घेऊयात. तर आता सर्व शेंगा अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर या शेंगा अशा या चाळणीमध्ये म्हणजे या प्लेटमध्ये किंवा मोदकासाठी जी आपण चाळण वापरतो त्या चाळणीमध्ये या शेंगा ठेवून द्यायच्या व दुसरीकडे गॅसवर एक भांडं किंवा अशी कढई ठेवायची व यामध्ये आता थोडंसं पाणी म्हणजे दीड ग्लास इथे पाणी ओतलेलं आहे. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा व पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा. आता या चाळणीत ठेवलेल्या शेंगा वाफवण्यासाठी कढईवरती ठेवून द्यायच्या व यावरती एखादी मोठी प्लेट किंवा ताट झाकायचं. तर दहा मिनटं हे असंच ठेवून द्यायचं. शेंगा शिजण्यासाठी फक्त दहा मिनटं लागतात. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत व ते असे मधून कट करून घ्यायचे, म्हणजे अर्धे अर्धे करायचे व हे आपल्याला उकडत ठेवायचे आहेत, यामुळे पटकन उकडले जातात. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तसेच आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, अर्धी वाटी खोवलेले खोबरे व मूठभर चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये गरजेइतकं पाणी घालून हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकताय अगदी कमी म्हणजे थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि बारीक वाटलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. यानंतर आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता हे झाकण काढून पाहूया शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत का. तर आता आपण हे चेक करू शकतो. तर अशा पद्धतीने सुरीने किंवा हाताने जरी दाबून पाहिलं तरी पटकन लक्षात येतं. तर आता शेंगा इथे चांगल्या शिजलेल्या आहेत. आता ही प्लेट आपण खाली उतरून घेऊयात. आता हे खूप गरम आहे, थंड होईपर्यंत याला असंच बाजूला ठेवून देऊयात.
तर एक दहा मिनिटातच हे शेंगा पूर्ण थंड होतात. आता यानंतर दुसरी एक प्लेट घ्यायची व यातील एक शेंग उचलून ती पूर्णपणे उघडून घ्यायची. तर बघू शकताय शेंग अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. खूप सुद्धा शेंग शिजवून घ्यायची नाही, नाहीतर काय होतं ती तुटून जाते. तर अगदी अशी व्यवस्थित ही शिजवून घ्यायची आणि आता एक चमचा घ्यायचा व या चमच्याने या शेंगेतील गर काढून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गर निघतो आणि अगदी व्यवस्थित निघतो. तर इथे बघू शकताय पूर्ण गर निघालेला आहे, जराही तो वाया गेलेला नाही. तर अशा पद्धतीने सर्व शेंगांमधील गर आपण चमच्याने काढून घेऊयात. तर हे पहा, सर्व शेंगांमधील गर इथे काढून झालेला आहे व चमच्याने थोडंसं याला असं प्रेस करायचं. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड ते दोन पळी म्हणजे मोठे चमचे. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची. तर मोहरी अशी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे टाकायचे. जिरे पण चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर मिक्सरला वाटलेला मसाला यामध्ये घालायचा. आता हा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा यामध्ये घालायचा. तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. तर आधी कांदा घालून मग मसाला जरी भाजून घेतला तरीही चालेल. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, तसेच पाव चमचा हिंग घालायचा व एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं व यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो यामध्ये घालायचा व टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत यातून परतून घ्यायचा. आता यानंतर काढून ठेवलेला जो शेंगांचा गर आहे तो यामध्ये घालायचा व एक मिनिटभरासाठी चांगला परतून घ्यायचा, म्हणजे घातलेले सर्व मसाले यामध्ये चांगले मिक्स होतात. यामध्ये हवं तर आपण थोडासा गरम मसालासुद्धा वापरू शकतो. तसेच गरम मसाला व लाल तिखटाचे प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता हा गर चांगला यामध्ये परतून झाल्यानंतर उकडलेला बटाटा यामध्ये घालायचा व तो सुद्धा यामध्ये चांगला परतून घ्यायचा. उकडलेला बटाटा घालणं हे ऑप्शनल आहे, पण बटाटा घातल्यामुळे या रेसिपीची चव अजून वाढते व खूप छान अशी ही रेसिपी तयार होते. आता यानंतर अजून आपण यामध्ये मीठ नाही घातले तर आता चवीपुरते मीठ घालायचं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घालते. तसेच थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. तर इथे आता पाव वाटी मी पाणी घालते. जर आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. आता पुन्हा हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये आता चांगलं मिक्स होईल.
हवं तर पाण्याचा अजिबात वापर न करता झाकण ठेवून फक्त एक दोन मिनटं याला वाफवून घ्यायचं व ही भाजी आपण अशी सुकी चपातीसोबत खाऊ शकतो. पण आपल्याला जर थोडी ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवायचं किंवा जास्त जर ग्रेव्ही हवी असेल तर पाण्याचं प्रमाण व तिखट मिठाचं प्रमाणसुद्धा थोडंसं वाढवायचं. तर आता इथे मला थोडीशी ग्रेव्ही हवी आहे तर मी पाण्याचं प्रमाण थोडंसं इथे वाढवत आहे. आता यानंतर पुन्हा एकदा हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. हवं असल्यास इथे आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकतो किंवा खोवलेलं ओलं खोबरंसुद्धा आपण घालू शकतो. तर मी आता इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व यावरती झाकण ठेवून फक्त दोन मिनटं झाकून ठेवायचं. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. तर आता दोन मिनटानंतर पाहूया तर आपली इथे ही रेसिपी तयार आहे आणि बघू शकताय किती छान दिसते ही शेवग्याच्या शेंगांची भाजी. शेवग्याच्या शेंगा जर आपण अशाच यामध्ये टाकल्या तर ते लहान मुलांना खाता येत नाही. तर अशा पद्धतीने जर भाजी केली तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात आणि खूप छान अशी ही भाजी तयार होते. अगदी आपण डब्यालासुद्धा नेऊ शकतो. तर आता यातली थोडीशी ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकताय किती छान दिसते ही भाजी. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल, इतकी छान आहे ही रेसिपी. तर बघू शकताय आपली इथे रेसिपी तयार आहे आणि किती सुंदर दिसते, तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे. अशा गरमागरम भाजीसोबत दोन चपाती किंवा भाकरी नक्कीच जातील, हो ना? अगदी पाहुणे आल्यावर सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो. पाहुणे सुद्धा बोटे चाखत ही भाजी खातील, इतकी मस्त ही भाजी तयार होते. शेवग्याच्या शेंगांसहित भाजी बनवली तर ती आपल्याला चपातीसोबत खायला जमत नाही, लहान मुलांना तर अजिबातच जमत नाही. जर अशा पद्धतीने बनवली तर लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. शिवाय यामध्ये व्हिटॅमिन्स व कॅल्शियमसुद्धा भरपूर असतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.